स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. जिल्ह्यातील वीज ग्राहकांना अनेक विजेच्या समस्या मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास देत आहेत. त्यात प्रामुख्याने सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे स्मार्ट मीटर. जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवल्यानं सामान्य नागरिकांना भरमसाठ बिले येत आहेत. या व्यतिरिक्त अनेक समस्या वीज ग्राहकांना भेडसावत आहेत. त्यामुळे या भागाचे आमदार दीपक केसरकर यांनी या संदर्भात वेंगुर्ला तालुक्याची स्वतंत्र सभा घ्यावी, तसेच गेली अनेक वर्षे न झालेली आमसभा घ्यावी असं आवाहन वीज ग्राहक संघटनेच्या वतीने करण्यात आलं आहे.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि वेंगुर्ला तालुका वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून गेली तीन वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अंदाजे तीन लाख साठ हजारपेक्षा जास्त वीज ग्राहक आणि वेंगुर्ला तालुक्यातील त्रेचाळीस हजारपेक्षा जास्त वीज ग्राहक सं वीज ग्राहकांसाठी आमची ही संघटना काम करते. मागच्या तीन वर्षामध्ये अनेक वीज ग्राहकांचे अडचणी, त्यांच्या समस्या आम्ही सोडवण्यासाठी सतत प्रयत्नशील आहोत. हल्लीच एक महिन्यापूर्वी आम्ही एक मोठा मोर्चा सुद्धा उपकार्यकारी अभियंता वेंगुर्ला यांच्या कार्यालयावर नेलेला होता आणि त्यावेळेला एकशे वीस पेक्षा वीज ग्राहक आमच्या सोबत त्यावेळेला उपस्थित होते आणि त्यापैकी साठ ते पासष्ट लोकांच्या तक्रारी ह्या त्याच दिवशी सुटलेल्या होत्या, सोडवलेल्या होत्या. महत्त्वाचे काही दोन चार प्रॉब्लेम्स आहेत जे आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वीज ग्राहकांना त्रास देत आहेत, ज्यामध्ये आर्थिक, मानसिक आणि शारीरिक तिन्ही प्रकारचे त्रास हे सिंधुदुर्गातल्या सगळ्या वीज ग्राहकांना होते. सगळ्यात मोठा सध्या जो प्रॉब्लेम आहे तो स्मार्ट मीटरचा. स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात पंचावन्न हजारपेक्षा जास्त वीज ग्राहकांना त्यांना न विचारता, त्यांची कोणतीही परवानगी न घेता ते अनुपस्थित असताना त्यांना वीज स्मार्ट मीटर जोडलेले आहेत आणि फार मोठी गंभीर बाब आहे. ज्यावेळी साधा इलेक्ट्रॉनिक मीटर होता त्यावेळेला ते रीडिंग स्पष्ट दिसायचं, त्यांचे मीटरची जी रीडिंग होती, त्यांचा जो एक आतली मशीन होती ती चालू होती, ग्राहकाला समजायचं, ग्राहक नोटिंग करून ठेवायचे. पण आत्ताच्या ह्याच्यात कोणतंही रीडिंग हे समजत नाहीये. त्यांनी प्रत्येक वेळेला वीज मीटरचं जे बिल येतं त्या बिलावरती रीडिंग उपलब्ध नाही असा एक चुकीचा शेरा मारला जातो. प्रत्यक्षात ते चालू असतं. बिलिंग एजन्सीवाल्यांवर आमचा स्पष्टपणे आरोप आहे की त्यांचे कर्मचारी आमच्या वीज ग्राहकांकडे जातच नाहीयेत. ते घरात बसून किंवा त्यांच्या कार्यालयामध्ये बसून एखाद्या वीज ग्राहकांच्या मीटर क्रमांकाच्या ॲप्लिकेशनच्या त्यांच्या ऑप्शनमध्ये ते उपलब्ध नाही असं रिमार्क मारतायत आणि ज्यामुळे प्रत्यक्षात जर एखादा वीज ग्राहक ऐंशी युनिट वापरत असेल तर त्यांच्या मनमानी पद्धतीने जी ग्राहकांची लूट केली जाते त्या ठिकाणी दीडशे, दोनशे आणि तर काही लोकांच्या तीनशेपेक्षा जास्त युनिटची नोंद केली जाते. वेंगुर्ल्याच्या बाबतीमध्ये खानोलीसारख्या एका गावामध्ये एक त्यांची प्रेस आहे, एका प्रिंटिंग प्रेस एका व्यक्तीला ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, त्याला पी डी एफ फाईल पाठवली जाते मेलवरती आणि तिथेही चुकीचं कामकाज केलं जाते आणि ह्या सगळ्याचा जो काही भार आहे, जे नुकसान आहे ते संबंधित वीज ग्राहकाचं होतं. आमचं दुसरं महत्त्वाचं म्हणणं आहे की ज्या वीज ग्राहकांना न विचारता त्यांनी स्मार्ट मीटर लावलेत, तातडीने ते स्मार्ट मीटर काढावेत आणि जे जुने मीटर त्यांच्या स्टॉकला जे उपलब्ध आहेत किंवा त्या वीज ग्राहकाचा जो जुना मीटर त्यांनी काढून नेलाय तो त्यांनी त्यांच्या प्रयोगशाळेमध्ये दुरुस्त करावा. त्यासाठी संबंधित जे काही त्यामध्ये बदल केले पाहिजेत, जे उपलब्ध नाही म्हणून जे खोटा रिमार्क मारला जातो ते त्यांनी तातडीने दुरुस्त करून पुन्हा त्या वीज ग्राहकांना लावले पाहिजेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या जुन्या मीटरच्या बाबतीमध्ये ग्राहकांना कमी बिल यायचं, जे त्यांचं स्थिर आकार असेल, इंधन अधिभार आणि इतर चार्जेस ते फार कमी होते. स्मार्ट मीटरमध्ये ते दुप्पट झालेत आणि बऱ्याच स्मार्ट मीटरवाल्यांच्या तक्रारी आमच्याकडे आल्यात की पाच पट सहा पट मोठी बिलं येत आहेत आणि त्या बिलामुळे त्यांचं प्रचंड नुकसान होतं. ह्या सगळ्यांचा विचार केला तर आम्ही तालुका आणि जिल्हा वीज ग्राहक संघटना येत्या कालावधीमध्ये एक महिन्याभरामध्ये आम्ही एक मोहीम राबवतोय की वीज ग्राहक एम एस सी बीच्या ह्या मनमानी आणि चुकीच्या कारभाराला आळा घालण्यासाठी यापूर्वी काही दहा पंधरा वीज ग्राहकांनी ग्राहक तक्रार निवारण मंच जे सिंधुदुर्गमध्ये ओरोसमध्ये शरद कृषी भवनच्या समोर आहे तिथे काही तक्रारी दाखल केलेल्या होत्या आणि त्यांना तिकडच्या न्यायव्यवस्थेने न्याय मिळवून दिला आणि एम एस सी बीला दंड ठोठावला.
Received forty rupees on Google Pay for Business.
तर आम्ही सुद्धा वेंगुर्ला उपकेंद्राच्या माध्यमातून जेवढे आमचे त्रेचाळीस हजार वीज ग्राहक आहेत त्या सगळ्या वीज ग्राहकांना आजच्या या पत्रकार परिषदेमधून आम्ही आवाहन करतो की ज्या ज्या लोकांच्या तक्रारी एम एस सी बीच्या बद्दल असतील त्यांनी आम्हाला संपर्क साधावा, आमच्या कमिटीच्या लोकांशी संपर्क साधावा, आम्ही तुमच्या सोबत येऊ. आपण ओरोसमध्ये जे ग्राहक तक्रार निवारण मंच आहे तिथे आपण केस दाखल करूया. त्यासाठी कुठल्याही व्यक्तीला कुठलाही खर्च येणार नाहीये. आमची वेंगुर्ला तालुक्याची जी विधी सेवा समिती आहे त्या समितीवर आमच्या संघटनेचे दोन प्रमुख लोक सौ पाटील मॅडम आणि श्री वांगणकर सर हे त्यामध्ये मानद सदस्य आहेत, विधी स्वयंसेवक म्हणून ते काम पाहत आहेत. त्यांच्या माध्यमातून इथे असलेल्या विधी सेवा समितीचे सर्व वकील पॅनलवरचे त्यांची आपण मदत घेणार आहोत. शिवाय कोल्हापूरमध्ये जे वीज ग्राहक तक्रार निवारण मंच जे एम एस सी बीचं स्वतःचं आहे, जे पूर्वी कोल्हापूरला ऑफिस होतं, ते दोन महिन्यापूर्वी नवीन परिपत्रकाप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी ते स्थापन करणं गरजेचं आहे. जी संपूर्ण जबाबदारी अधीक्षक अभियंता सिंधुदुर्ग जे सध्या अभिमन्यू राख ही व्यक्ती तिथं कामकाज पाहते, तर त्यांना आम्ही ऑलरेडी पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी ती पुढच्या पंधरा दिवसात ती तक्रार निवारण मंच स्थापन करावा, जेणेकरून सिंधुदुर्गातल्या कुठल्याही वीज ग्राहकाला कोल्हापूरला जाऊन तक्रार मांडण्याची गरज पडणार नाही. तिसरा एक पर्याय आमच्या वीज ग्राहकांसाठी उपलब्ध आहे, जो पूर्ण जिल्ह्यातला कुठलाही वीज ग्राहक एम एस सी बीचं जे सी एम डी म्हणजे मुख्य कार्यालय आहे प्रकाशगड, जे बांद्रा रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहे मुंबईमध्ये, तर तिथे सुद्धा विद्युत लोकपाल नावाची एक स्वतंत्र रचना, स्वतंत्र यंत्रणा त्या ठिकाणी सुरू आहे. तर त्या ठिकाणी सुद्धा जर अनेक वीज ग्राहकांनी आमच्याकडे लेखी तक्रारी दिल्या तर त्या ग्राहकांच्या वतीने आम्ही तालुका वीज ग्राहक संघटना विद्युत लोकपाल यांच्याकडे सुद्धा आम्ही ती तक्रार दाखल करू शकतो. चौथा मुद्दा, एम ई आर सी वीज नियामक आयोग, जे महाराष्ट्रामध्ये एम एस सी बीच्या माध्यमातून एक स्वतंत्र यंत्रणा आहे की ज्याच्या परवानगीने M S C B Mahavitaran rates वाढवते, त्यांचे जे काही चार्जेस आहेत युनिटचे किंवा इतर जे दर आहेत, तर त्या एम ई आर सीने हल्लीच एक महिन्यापूर्वी प्रत्येक सर्कलला, म्हणजे जसं सिंधुदुर्ग सर्कल आहे त्यांचं परिमंडळ, प्रत्येक सर्कलसाठी एक अशासकीय सदस्याची निवड केली आहे आणि त्यासाठी आमच्या जिल्ह्यासाठी प्रशांत पुजारी, गारगोटी, राधानगरी, कोल्हापूर यांची नियुक्ती केलेली आहे. येत्या पाच ऑक्टोबर नंतर आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज ग्राहकांसाठी एक विशेष वीज ग्राहकांसाठी जनता दरबार आम्ही आयोजित करतोय आणि त्या जनता दरबारमध्ये महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघटनेचे विद्यमान सचिव जावेद मोमीन साहेब आणि त्यांचे सदस्य विक्रांत पाटील आणि स्वतः एम ई आर सीचे सदस्य प्रशांत पुजारी, जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि आमच्या आठही तालुका वीज ग्राहक संघटना हा एकत्रित आम्ही जनता दरबार सावंतवाडीमध्ये आम्ही तो आयोजित करणार आहोत. आणि त्यावेळेला आमचं आव्हान असंच राहील की ज्या ज्या वीज ग्राहकांच्या समस्या अनेक महिने अनेक वर्ष प्रलंबित आहेत त्यांनी त्या ठिकाणी याव्यात आणि ते सगळे अर्ज घेऊन आम्ही सी एम डी आणि जे विश्वास फाटक साहेब आहेत, जे स्वतंत्र संचालक एम एस सी बीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये जे कार्यरत आहेत, त्यांची पण भेट घेऊन आम्ही देणार आहोत. या बाबतीत आमची महत्त्वाची मागणी राहते की जे आमचे विद्यमान आमदार साहेब आहेत दीपकभाई केसरकर, जे माजी पालकमंत्री, माजी शिक्षण मंत्री, तर त्यांनाही आमची विनंती आहे की त्यांनी एम एस सी बीच्या संदर्भात मध्यंतरी सावंतवाडीमध्ये तिन्ही तालुक्याच्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांची एक विशेष मीटिंग सावंतवाडीत नगर परिषद हॉलमध्ये घेतलेली होती. आमचा त्या बाबतीत आम्ही तत्वतः समाधानी आहोत, पण आमचा नक्कीच आक्षेप राहील किंवा विनंती पण राहील की त्यांनी वेंगुर्ला तालुक्याची स्वतंत्र सभा त्यांनी वेंगुर्ल्यामध्ये घेतली पाहिजे. पण आम्ही जे त्रेचाळीस हजार वीज ग्राहक आहोत त्याच्यातले पस्तीस हजार पेक्षा जास्त वीज ग्राहक सध्या आम्ही अडचणीत आहोत, समस्यामध्ये अड अडकलेले आहोत आणि भरमसाठ बिलांमुळे आम्ही अतिशय आर्थिक नुकसानीमध्ये आहोत. तर दीपक भाईंना आमची विनंती आहे की तुम्ही आमचे हक्काचे आमदार आहात, चौथी टर्म आहे आपली, तर आपण लवकरात लवकर वेंगुर्ला तालुक्याची स्वतंत्र वीज ग्राहकांची एम एस सी बी प्रशासनाबरोबर लावावी. आणि दुसराही महत्त्वाचा मुद्दा की मागच्या दहा बारा वर्षामध्ये अद्यापर्यंत आमसभा जी प्रत्येक आमदाराने घेणं बंधनकारक आहे शासकीय निर्देशाप्रमाणे, ती वेंगुर्ला तालुक्याची झालेली नाहीये. ती सुद्धा आमसभा तीस ऑक्टोबर पूर्वी त्यांनी वेंगुर्ला तालुक्यामध्ये तातडीने किंवा जेवढ्या शक्य लवकर असेल तेवढी ती लवकर घ्यावी. वेगवेगळ्या विषयांसाठी आम्हाला नागरिकांना आम्ही मांडू शकतो त्या आमसभेमध्ये आणि आमचे प्रॉब्लेम सुटू शकतील अशी आमची मागणी आहे. त्या पुढचा मुद्दा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.